गांधी उठतात, प्रचंड आग होते, लाली येते आणि दुखतं तर इतकं ना की त्रास सहन होत नाही. खूप उपचार केले, अँटी ॲलर्जिक गोळ्या घेऊन घेऊन तर दमलो. इतकं तुम्ही या त्रासातनं जर जात असाल तर याला म्हणतात ॲलर्जी, शीतपित्त, उदर्द किंवा पित्त उठणे किंवा पित्ताच्या गांधी. हा अलीकडे अनेक लोकांना लहानपणापासून मोठ्यापर्यंत अनेक पद्धतीनं वेगवेगळ्या वातावरणामध्ये किंवा वेगवेगळ्या गोष्टी खाल्ल्यामुळे सुद्धा खूप त्रास होतोय. यासाठी आपण बघणार आहोत की शीतपित्त होतं का, याची काय कारण आहेत आणि हे शीतपित्त अनेक औषध घेऊन सुद्धा का जात नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा मेन म्हणजे शीतपित्त काय, तर ॲलोपॅथिक किंवा अलीकडचं शास्त्र काय सांगतं की आपल्या रक्तातलं हिस्टॅमिन नावाचं रसायन वाढणं, हिस्टॅमिन वाढल्यामुळे ॲलर्जिक कंडिशन वाढते आणि शरीरावरती रॅशेस किंवा लालसर अशा गांधी उठतात की ज्या आग करतात, वेदना करतात किंवा दुखतात, अशा पद्धतीचं असतं. आयुर्वेद काय सांगतं तर खराब झालेलं जे पित्त आहे ते रक्तात मिक्स होतं आणि रक्तात मिक्स झाल्यामुळे त्वचेवरती एक प्रकारचं रॅशेस किंवा गांधी उठतात आणि त्याचा त्रास होतो. आपल्याला अलीकडच्या काळामध्ये पाहण्यात जर आपण बघितलं असेल तर अमुक अमुक पदार्थ खाल्ल्यामुळं मला त्रास होतो, तमुक तमुक पदार्थ खाल्ल्यामुळं त्रास होतो, असं आहारातलं अनेक लोक कारणं सांगतात. सूर्यप्रकाशात गेल्यानंतर गांधी येतात, थंड वातावरणात गेल्यानंतर गांधी येतात, असं काहीही कारण घडतं आणि गांधी यायला सुरुवात होते. एक तर परवा पेशंट होते असे की त्यांनी टेरिकॉटचं एक शर्ट घातला आणि अंगावरती संपूर्ण रॅशेस यायला लागल्या. एक डास चावल्याचं निमित्त झालं आणि संपूर्ण अंगावरती रॅशेस उठलाय. एक जाता जाता एक झाडाची फांदी फक्त हाताला घासली आणि संपूर्ण अंगावरती रॅशेस चालू झाल्या. तर हे जे काय आहे कारण, तर रक्तामध्ये प्रचंड प्रमाणात पित्त मिक्स झालेलं आहे आणि त्याच्यामुळे होणारा हा दुष्परिणाम आहे. उपाय काय? उपाय साधे सोपे असतात, परंतु आपण काय करतो, ज्या वेळेला आपल्या शरीरामधलं हिस्टॅमिन वाढतं, शरीर वाढल्यानंतर ज्या गांधी येतात, ॲलर्जी होते, आपण बाजारात जातो किंवा मेडिकलमध्ये जातो आणि सिट्रिझिन किंवा वन ए एल नावाच्या सारख्या औषधं घेतो आणि त्वरित त्यांना आराम पडल्यामुळं वारंवार वारंवार घेतच राहतो. परंतु खऱ्या अर्थानं ह्यानं ॲलर्जी कधीही तुमच्या आयुष्यातनं जाणार नाही. तर जर तुम्हाला वाटत असेल हे शीतपित्त, उदर्द किंवा ॲलर्जी तुमच्या आयुष्यातनं कायमची जावी तर हा व्हिडिओ निश्चित बघा की तुमच्या घरातल्याच छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुमचं हे पित्त उठणं कायमचं बंद होऊ शकतं. आपण आता पाहिलं काय, तर पित्त उठण्याचं कारण काय? त्या कारणानुसारच आहे. जर समजा तुम्ही आहारामध्ये असं लक्षात आलं की शेंगदाण्यामुळे मला त्रास होतो, दह्यामुळे त्रास होतो किंवा कोल्ड्रिंक घेतल्यामुळे त्रास होतो, बर्फ खाल्ल्यामुळे त्रास होतो, उसाचा रस पिल्यामुळे त्रास होतो, कशामुळे ज्याच्यामुळे त्रास होतो तो दूर ठेवणं हा प्रायमरी उपाय असतो की ज्याची तुम्हाला ॲलर्जी आहे त्या ॲलर्जिक गोष्टीला दूर करा. दुसरा विषय येतो की शरीराला लावलं काय पाहिजे. अनेक लोकांना साबणाची किंवा काही केमिकलची सुद्धा ॲलर्जी आहे, तर तुम्ही नॅचरल पद्धतीचं उटणं एखादं जर असेल तर ते तुम्ही लावा. तर मी तुम्हाला आता सांगतो एक नैसर्गिक उटणं किंवा अशी पावडर की ज्याच्यामुळे तुमचं शीतपित्त कमी होऊ शकतं. धने घ्या, त्याच्यानंतर निमपान घ्या, त्याच्यानंतर आवळा घ्या आणि जर मिळालंच तर आयुर्वेदिक मेडिकलमधनं सारिवा किंवा अनंतमूळ नावाची एक वनस्पती आणा. सर्व समप्रमाणात मिक्स करा, पावडर करा आणि ती पावडर आपल्या बाथरूममध्ये ठेवून टाका. ज्या ज्या वेळेला तुम्ही आंघोळ करताय त्या त्या वेळेला ही पावडर कोरडी स्वरूपामध्ये अंगाला लावा आणि तुम्ही परिणाम दिसेल तुम्हाला की हळूहळू महिना दोन महिन्यामध्ये तुमचं हे पित्त उठणं कमी व्हायला लागलेलं आहे. पोटातून काय घ्यालो तर पोटातून घ्या, तुमच्या शरीरामध्ये जर खूप उष्णता वाढलेली असेल तर हळद आणि आवळा एकत्र करा, एक एक चमचा प्रमाणात, त्याच्यामध्ये दोन चमचे खडीसाखर घाला, हे मिश्रण चांगलं एकत्र करा आणि दिवसातून दोन ते तीन वेळा सात दिवसापर्यंत घेत राहा. तुमच्या शरीरातलं शीतपित्त कमी झालेलं दिसेल. अगदीच जुना उपाय तुम्हाला सांगतो, अगदी कमी लोकांना हा माहिती आहे. तर कापूर आणि खोबरेल तेल एकत्र करा आणि ते सगळ्या संपूर्ण शरीराला चोळा, तुमचं शीतपित्त कमी झालेलं दिसेल. बऱ्याच लोकांना मी हा उपाय सांगतो की ज्याच्यामुळे एकाच उपायामध्ये कितीतरी लोक सांगतात की माझं शीतपित्त उठणं कमी झालं. काय आहे तो उपाय? तर पांढरा कांदा घ्या आणि देशी गाईच्या शेणाची राख घ्या, एकत्र करा आणि संपूर्ण शरीरावरती पाणी थोडंसं मिक्स करून रगडून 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 लावा, जेणेकरून एक प्रकारचा लेप तयार होईल. उन्हात थोडा वेळ बसा आणि त्याच्यानंतर कडुलिंबाची पानं पाण्यात टाकून, हळद टाकून आणि आवळा टाकून एकत्र करून कोमट पाण्यानं, कडक नाही किंवा थंडही नाही अशा पाण्यानं स्वच्छ आंघोळ करा. असं तुम्ही आठवड्यातनं एकदा म्हणजे महिन्यातनं चार वेळा उपाय करा, महिन्यात तुम्हाला शीतपित्त कमी झालेलं दिसेल. आणखी एक सोपा उपाय सांगतो जे तुमच्या किचनमध्येच आहे. सुंठ घ्या एक चमचा, चार चमचे खडीसाखर घ्या, एकत्र करा, डब्यात भरून ठेवा आणि सकाळी अर्धा चमचा, संध्याकाळी अर्धा चमचा जेवणानंतर कोमट पाण्याबरोबर घेत राहा. हळूहळू तुम्हाला तुमचं शीतपित्त कमी झालेलं दिसेल आणि ठराविक दिवसानंतर असं दिसून येईल की आता शीतपित्त उठायचंच तुमचं बंद झालेलं आहे. असे हे छोटे छोटे उपाय तुम्ही जर केले तर याच्यातनं कायमस्वरूपी तुम्हाला शीतपित्तातनं मुक्त होता येईल. चला आयुर्वेदाची कास धरूयात आणि नैसर्गिकरित्या बिना साईड इफेक्ट आपण रोगातून मुक्त होऊया.